केली बरं का मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं ना आपल्या रानाला पाणी नाही, दोन दिवसात करायचं नियोजन म्हणलं होतं, बरं केलं बघा, ठरवलं. मशीनवाला पण छानच आहे, माळशिरसची मशीन आहे. दादाला लय मोठं सहकार्य केलंय. निलेश भाऊ पैशाच काय तुम्ही टेन्शन घेऊ नका दादा म्हणले, माळशिरसची मशीन आहे आणि लय मोठं सहकार्य केलं. एखाद्या माणसानं सहकार्य केलंय ना आपण त्याचं नाव घ्यायचं नाही असं नाही, त्या माणसानं खरंच बिचाऱ्यानं आपल्याला सहकार्य केलंय बघा. आणि आपल्या मामान पिन सहकार्य केलंय, दोघा मामा गेले तर. आणि बघा हे आता तीन चार फूट तीन चार फूट काढली बघा, खडूक लागला बघा, चार फुटावरच खडूक लागला बघा. पंचवीस फूट गोल, पंचवीस फुटाची धरली आहे बघा, पंचवीस सव्वीस फूट गोल हाया आणि खाली पन्नास फूट असं दिलंय ठरवून बघा. कितीला दिली असेल ठरवून नक्की मला खाली किंमत सांगा. तुमचा अंदाज बरोबर आहे का, मी फसलोय का गणलोय कसं म्हणजे कळेल. अशी गोल पंचवीस फूट आहे वर आणि खाली तळात वीसचा गाळा येणार शेवटला, वीस एकवीसचा, आणि पन्नास फूट खाली. तुम्ही सांगा मला किती लागली. तिकडच्या साईडला माती टाकली आहे बघा, म्हणजे त्या रानात ते पिपर आता काढायची आहे बघा, ती तिकडं पलीकडे द्यायची ढकलून पिपर एखादं डबर आहे, त्या डबऱ्यात माती घालून तिथं रान तयार करायचं बघा. तिकडं बी ह्या शेतकऱ्याकडे इकडं रान सोडलं, ह्या मक्कापर्यंत इथून दुसरा शेतकरी लागतोय, त्या मक्कापर्यंत एवढं रान सोडलंय बघा. आपल्या विहिरीपासनं एवढं रान सोडलं या, आणि इकडे बी ह्या शेतकऱ्याकडं एवढं रान भरपूर सोडलं या. म्हणजे आपल्या चौभोवून ट्रॅक्टर फिरतोय रानाकडे, काय सुद्धा अडचण नाही बघा. हे असं चालू आहे, खडूक लागलाय आता, बोरिंग बिरिंग कधी उदा खडूकच लागला, चार फुटाला खडूक लागला खाली. आज सकाळ धरणं तोंडावर पाणी सुद्धा मारलं नाही बघा. इतकी बेकार पळापळी काय, केस सुद्धा विचार नाही की इतकी बेकार कंडिशन आज पळापळीत. सकाळी शिळी चपाती खाल्लेली त्याच्यावर आहे बघा. मशीनवाल्याचा फोन आलाय, आम्ही यायला लागलोय म्हणल्यावर त्याला आणाय गेलो, ही या नारळ ही जाऊन भोजन हे करत गेलो. गोल चालू आहे बघा, पन्नास कोटी मशीन आहे बघा बाई. कॅमेरा सुद्धा दिसत नाही, किती मोठा आहे बघा. ही एवढ्या घनेरे एवढ्या काढून द्या की, हा म्हणजे कळतंय आपल्याला कुठं मटेरियल कुठं हे करायचं हे. ते डॉक्सा निघत नाही का ते दगड का?
काढा नाही, काढलं तर मागं सरकला अजून ब्लास्ट केला नाही, वर उचलून येणार आहे.
हा होय,
हा,
चालू आहे बघा ह्यांच्या ह्यांच्या डोक्यानं कसं करायचं कसं काय नाही. एकदाची तुम्हाला सांगतो, लय दिवसाचं आमच्या आयुष्यात म्हणत होती विहीर आपल्याला पाडायची आहे, विहीर पाडायची आहे, पण काय करायचं सगळं होत गेलं, पण आता आईन हाय अशी कंडिशन झाली आहे बघा. अडक लागलाय आता. ब्लास्टिंग कधी करते ती, आज करते ती का उद्या करते ती. काका कोण मुहूर्त बघितलं, काका मला म्हणलं, काका बिन आपलं फॅन जायचं. काका म्हणला निलेश राव तू बिंदास चालू कर मशीन, आज शनिवार आहे असं काय समजू नको, तू मी सांगतोय म्हणून बिंदास चालू कर. मी लगेचच चालू की विचारच केला नाही. धन ही टाकलं, भात टाकला, चालू केले बघा. बरं आहे का मित्रांनो, पंचवीस फुटाची धरले, खाली पंचवीस बाय खाली पन्नास. मला सांगा नक्की, एक बार एकदाच होऊन जाऊ द्या काय त्याच्या आईला त्याच्या. रोज पाणी नाही पाणी नाही, पाणी लागणार. तुमचा आशीर्वाद माझ्या माझ्यावर आहे, त्यामुळे शंभर टक्के पाणी लागणार, काही विषय नाही. तुम्ही जोपर्यंत सोबतीला तोपर्यंत आपलं सगळं चांगलं होणार आहे. तुम्ही आशीर्वाद द्या सगळ्यांनी, निलेश भाऊला पाणी लागलं पाहिजे. पाणी लागलं का गाडी चेकडच तुम्हाला हिडिओ लगेच लगेच हिडिओ टाकणार. कोणी किती बिन आबाला फोन करून सांगितलंय तू लय वळवळ करायचं नाही, तुला लागलं तर मी देतो, पण वळवळ तेवढं करू नको. मला कसं आहे माहिती आहे, मला विहीर पडणं लय महत्वाचं आहे. विहीर एकदा पडली का काय टेन्शन नाही, कशात पाणी साठवायचं हे कोडं पडलंय मला. बांधा एक घनेरी होती म्हणलं, दादाला सांगितलं, दादा करतो किरकोळ किरकोळ काम तुम्हाला सांगतो करते, काय अडचण नाही. लय मायंदाळ ही जात घनेरीची कुठं आली कोणाला, मायंदाळ ताप देते ती. हो.
आता कचर कुठल्या साईडनं पाडायचं इकडं? ह्या कसं आहे माहिती आहे का, कचरच मांदाळ निघतंय. आता कचर खडी क्रेशरवाला कोण असेल तर सांगा, लवकरात लवकर घेऊन जावा. कोण येणार असेल तर चांगलं कचर निघेल. आता काळ झार पाषाण
अजून लागायचं आहे
लागल की उद्या लागल. हा ड्रायव्हर बघा एक नंबर माणूस आहे बघा, काय नाही एकदम भारी माणूस आहे.
उद्या ना.
काम करेक्ट बघा, गोल कशी काढली, अजिबात कुठेही केलेलं नाही. ती दगड एक राहिलं तर ती म्हणलं ढासळायचं नाही आपल्याला, काय त्यांची त्यांच्या ऍक्टर असेल तीच. हा
आता काढायचा दगड, ब्लास्टिंग मारल्यावर ते मागं जाऊ नये म्हणून ते ठेवलाय.
हा
खाली होल मारायचा, खाली वर मारल्यावर ते पॉट बरोबर व्यवस्थित काढून केलं.
ठेवलं हे. होय
आता हे मटर राहिलेच की तू होल मारलं परत जास्त होणार आहे.
होय निघतंय निघतंय. काय लागेल का ड्रायव्हर पाणी?
लागणार की शंभर टक्के पाणी लागणार,
शंभर टक्के पाणी लागणार आहे, शंभर टक्के
आईला तुमच्यासारख्या माणसाचा आशीर्वाद आहे म्हणल्यावर काही विशेष नाही.
पाणी लागणार,
शंभर टक्के पाणी लागणार आहे.
लागणार आहे ना?
लागणार पाणी.
लागणार. एक दोन पुरुष गेलं का लागेल, दोन अडीच पुरुष. हा
हो,
दोन
हम्म असू दे तेवढाच आपल्याला काय पाणी लागणं महत्वाचं, एवढं मोठं धाडस केलंय म्हणल्यानंतर लागणं महत्वाचं आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, पाणी लागणार की नशिबात पाणी असलं तर पाणी लागणार, शंभर टक्के पाणी लागणार.
हम्म मग काय आपल्या नशिबात हाय हो.
काय आणि
आता दोन दोन बोर मारलं पण फेल गेलं नाही तर बघा अजिबात. पाणी प्यायला कणकून पाणी लागत, काय टेन्शन नाही. फक्त भिजायचं अडचण आहे, बोरनं भिजत नाही, बोरचं आता ह्यात साठवायचं, काय अडचण नाही, बरोबर आहे ना?
पाणी लागणार, शंभर टक्के पाणी लागणार.
शंभर टक्के विहिरीला पाणी लागणार आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
लागणार आहे ना?
व्यवस्थितपणे पाणी लागणार आहे.
रान कसं वाटतं या
एकच नंबर रान वाटतंय.
पडदील रान निघल ना?
हो,
टोळाचं रान आहे, रान चांगलं आहे, टोळाचं रान आहे, टोळाचं रान, टोळाच्या रानात इथनं खाली मांजऱ्या घ्यावर लागावं टेप धर.
हा हाय ना, डोळाच्या रानात पाणी असतं या. हा आता काय टेप धरताय का? बर असं नाही का, टेप धरायला लागली बघा आता, काय अडचण नाही. तर मित्रांनो आता थांबवलंय बघा काम, आता खाली पाषाण लागलंय. हा बोरिंग उडवल्या शेवट तर काय तुम्हाला सांगतो, किंवा ब्रेक बेकरणच हे करावं लागणार आहे. उद्या यायला जा आता ते म्हणले आजचे दिवस घरी जातो, लवकर आहे मुहूर्तावचा चांगलं <coughs> मुहूर्ताव तुम्हाला सांगतो चालू केलं, उद्या याला सगळं टकाटक मध्ये काम चालू होतंय, बरोबर आहे ना?
ओके, एकच नंबर, एकच नंबर आहे वातावरण.
वातावरण कसं आहे आम आहे ना एकदम सगळं ओके मध्ये आहे.
हो, मुहूर्त बी एकच नंबर आहे, काय अडचण नाही.
आपली मका आहे बघा, ही मका कशी आली या, एक नंबर मका आली आहे बघा. बोर तो का तिथं आहे आपला, तिथनं आता पाईपलाईन थोडी करायची, एक सात आठ दहाच नळायची, ओके करून टाकायचं, काय ही अडचण नाही. कणसं बिनसं सगळी झाकून ठेवली ती, पाऊस येईल म्हणून काही कणसं झाकून मागाशीच ठेवली. पावसाचं वातावरण कधी पाऊस येईल सांगता येत नाही. आता ही कचरं कचऱ्याला आपलं रान लय गुंतणार आहे. तरी मी ड्रायव्हरला सांगायचं एका एक एका एक असं रचून ठेवा, सगळ्या रानाने लय पसरायचं नाही, एका एक असं थाल लागूनच वर शेंडीच काढायची. तर चला मित्रांनो झालंय बघा आता आजच्या दिवसाचं काम इथं स्टॉप झालंय. उद्याचा व्हिडिओ दिसेल पुढची प्रोसेस.